हाय एव्हरीवन, आज आपण दुधी भोपळा आणि लाल भोपळ्याचा हलवा बघणार आहोत. त्यासाठी दुधी भोपळा हा पहिला किसून घेतलेला आहे. जी मोठी किसणी असते त्या मोठ्या किसणीने किसून घेतला आहे. त्याचबरोबर जो लाल भोपळा असतो तोही किसून घेतलेला आहे. आता इथे कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण दुधी भोपळा किसलेला टाकणार आहोत आणि चांगलं असं परतवून घेणार आहोत. इथे हा मीडियम साईजचा भोपळा यूज केलेला आहे. त्याचबरोबर जो हाफ लाल दुधी भोपळा किसून घेतलेला आहे तोही इथे ॲड केलेला आहे. दोन्ही एकत्रच ॲड करून चांगलं परतवून घेणार आहोत. हा हलवा करत असताना दूध यूज करायचा आहे, पण इथे आमच्याकडे आता दूध अवेलेबल नव्हतं म्हणून इथे आम्ही दूध पावडरमध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. चांगलं स्लरी अशी पेस्ट केलेली आहे. या पेस्टची कन्सिस्टन्सी वॉटरी ठेवायची आहे, अजिबात त्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी राहता कामा नये. आता ही पेस्ट तयार झालेली आहे आणि थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये दुधी भोपळ्यामध्ये ही पेस्ट ॲड करायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये दूध ॲड करत किंवा ही दूध पावडरची पेस्ट ॲड करत दुधी भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. एकदाच सगळी पेस्ट ॲड केली किंवा दूध त्याची क्वांटिटी ॲड केली तर आपल्याला अंदाज समजणार नाही की किती दूध आपल्याला लागणार आहे. सो थोडं थोड्या पॅचमध्येच ॲड करायचं आहे. आता इथे एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ हा बारीक किसून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही टाकू शकता, पण हेल्थसाठी साखरपेक्षा गूळ चांगला आहे, त्यामुळे गूळ हा बेस्ट आहे. तर गूळच सगळ्यांनी ॲड करावा. आता इथे गूळही चांगला आपला मेल्ट झालेला आहे आणि आपला दुधी भोपळाही चांगला शिजलेला आहे. आता इथे ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स नंतर विलायची पावडरची पेस्ट ही ॲड केलेली आहे आणि चांगलं मिक्स करून आपला हा हलवा तयार झालेला आहे. तुम्हीही स्वीट डिश ट्राय करून बघा आणि हा हलवा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.